जय महाराष्ट्र मित्रांनो, आपलं सगळ्यात स्वागत आहे फटफटी बाबाच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आपण आलेलो आहे लाईफ लाईन वाहन बाजार येथे. आपल्यासोबत आहे लाईफ लाईन वाहन बाजारचे ऑनर अनवर भाऊ. ते आपल्याला ह्या गाड्या जेवढ्या काही गाड्या आहेत त्याबद्दल डिटेल माहिती त्यांनी आपल्याला ह्या पेपरवरती लिहून दिलेली आहे. त्यांची तब्येत ठीक नसल्यामुळं ही सगळी जी माहिती ती मी स्वतः तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहे. बट त्याआधी थोडक्यात त्यांच्या बद्दल आपण जाणून घेऊया. तर अनवर भाऊ, तुमचं स्वागत आहे फटफटी बाबाच्या व्हिडिओमध्ये. तर एक वेळेस आपले जे व्ह्युअर्स, फॉलोअर्स, सबस्क्रायबर आहे त्यांना तुमच्या शोरूमचा ॲड्रेस आणि जो काही तुमचा स्टॉक उपलब्ध आहे त्याबद्दल थोडक्यात माहिती द्या.
माझ्या शोरूमचा ॲड्रेस आहे वालोज पुणा रोड, वालोज कामगार चौक, शोरूम टोयोटा शोरूमच्या पहिले.
टोयोटाच्या बाजूला.
हां, टोयोटाच्या बाजू.
तर मित्रांनो, डिस्क्रिप्शन चेक केल्यानंतर तुम्हाला ॲड्रेस वगैरे मिळून जाईल. बट अनवर भाऊंनी तुमच्यासाठी खास ऑफर घेऊन आलेले आहे. तर ऑफर असं आहे मित्रांनो की यांच्या स्टॉकमध्ये ज्या गाड्या उपलब्ध राहणार आहेत, झिरो डाऊन पेमेंटमध्ये सुद्धा गाड्या उपलब्ध राहणार आहे. म्हणजे सगळ्या सगळ्या गाड्यांनी तुम्ही जर इकडे नजर फिरवली तर तुम्ही बघू शकतात अशोक लिलँड वगैरे गाड्या आहेत, दोस्त, टाटा एस, बोलेरो पिकअप वगैरे, ट्रक. तर तुम्हाला झिरो डाऊन पेमेंटमध्ये ट्रकसुद्धा उपलब्ध राहणार आहे या स्टॉकमधून आणि कमीत कमी डाऊन पेमेंटमध्ये. त्याबद्दल भैया आपल्याला माहिती देतील. तर भाऊ काय सांगता?
माझ्याकडे उपलब्ध राहणारे सगळ्याला, गरिबीसाठी, मालदारासाठी जे आहे ते, ज्याचा सिव्हिल चांगला असला, एकदम गुड कंडिशनमध्ये असला, त्याच्यापाशी गाडी आहे तर त्याला फुल लोन करून देईन मी. और झिरो डाऊन पेमेंटमध्ये माझ्याकडे टाटा एस आहे, आयशर आहे, T14 आहे. बाकीचे जे आहे ते नाही का 1 ते 1.5 लाख रुपये, 1.25 लाख रुपयेमध्ये बाकीचं मी लोन करून देईन त्यांना.
तर मित्रांनो, 1, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये भरायचे तुम्हाला मोठ्या गाडीसाठी. ट्रक जे दिसत आहे तुम्हाला, जोक नाही आहे. 1 लाख, 1.25 लाख, 1.5 लाख रुपये तुमच्याकडे आहेत तर तुम्ही ह्या ट्रकसाठी डाऊन पेमेंट करून गाडी खरेदी करू शकतात. बाकी जे आहे ते अनवर भैया जे आहे तुमचं लोन करून देतील. तुमचं सिबिल जर 19-20 पण असलं, समजून घ्या तुमचं सिबिलमध्ये प्रॉब्लेम आहे, तुम्ही फक्त भाऊला कॉल करा. भाऊला जर ठीकठाक वाटलं की हा मी काही करू शकतो तर ते 100% तुमचं लोन करून देतील. काय भाऊ, लोन करून देतील?
100%. अगर काही लोन करून देशन, मतलब थोडा 19-20 असला ना तर तरी मी सांभाळून घेईन त्याला.
तर भाऊ म्हणताय की 19-20 असलं की ते मॅनेज करून घेईल, सांभाळून घेईल. तर असं नाही की तुम्हाला 1-1.5 लाख रुपये, 1.25 लाख रुपये प्रत्येक गाडीवरती द्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला याच्यामध्ये काही 4-5 गाड्या आहे ज्या 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट किंवा झिरो डाऊन पेमेंटमध्येही तुम्ही खरेदी करू शकता. तर चला मित्रांनो, व्हिडिओला करूया सुरुवात. मित्रांनो, आपण आलेलो आहोत मिनी कमर्शियल व्हेकलपाशी, म्हणजे छोट्या व्यावसायिक गाड्या. त्याच्यामधनं ही जी गाडी आहे अशोक लिलँड दोस्त आहे, व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. भैया, एक वेळेस या साईडनं गाडी दाखव. एक वेळेस तुम्ही गाडी बघून घ्या मित्रांनो, त्यानंतर आपण गाडीच्या डिटेल माहितीवरती येऊ. तर व्हाईट कलरमध्ये गाडी आहे. टायर कंडिशनबद्दल बोलायचं झालं तर गाडीची टायर कंडिशन मित्रांनो 85% आहे. बाकी बॉडी वगैरे तुम्ही बघून घ्या, किंवा जर तुम्हाला गाडी व्हिडिओमध्ये समजली नसेल तर तुम्ही कॉल करून गाड्याचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर MH 14मध्ये गाडी आहे. आता आपण डिटेल्स माहितीवरती येऊ गाडीच्या. तर मित्रांनो, ही गाडी जी आहे 2018 मॉडेलची आहे, 4 बोल्टी गाडी आहे. 2018 5 बोल्टी गाडी आहे, 5 बोल्टी गाडी मित्रांनो, 2018ची गाडी आहे. गाडीचा ऑफर जो आहे 5,50,000 रुपये ऑफर प्राईज आहे. ऑफर प्राईज म्हणजे याची किंमतच समजून घ्या. बाकी बऱ्याच जणांना वाटतं की ऑफर काय, ऑफर काय, आम्हाला किंमत सांगा. तर याची किंमत यांनी ठेवलेली 5,50,000 रुपये. बट तुम्ही जर शोरूमला येऊन गाडीची टेस्ट ड्राईव्ह वगैरे घेत असाल, गाडी फायनल करत असाल, तर ही जी 5,50,000 किंमत दिलेली आहे याच्यामध्ये कमी होईल. जर तुम्हाला लोनवरती गाडी खरेदी करायची मित्रांनो, तर तुम्ही ह्या गाडीसाठी 50 ते 60 हजार रुपये डाऊन पेमेंट करून बाकीचं लोन करू शकता. तर ही गाडी तुमच्यासाठी लोनवरती उपलब्ध राहील. नेक्स्ट गाडीवरती येऊ. <coughs> तर नेक्स्ट गाडी आहे MH 28मध्ये 2021 मॉडेलची गाडी आहे, 5 बोल्टी गाडी आहे. ह्या गाडीचा ऑफर वगैरे जो आहे तो सांगण्याआधी तुम्ही एक वेळेस गाडी बघून घ्या. गाडी छान कंडिशनमध्ये, गाडीचे टायर वगैरे नवीन टायर आहे. गाडी 5 बोल्टी गाडी मित्रांनो. तर आता आपण गाडीच्या डिटेल्सवरती येऊ. तर 2021 मॉडेलची गाडी आहे. गाडीचा ऑफर 6,80,000 ठेवला आहे. 6,80,000 ऑफर प्राईज आहे. समोरामोर कमी होईल. जर तुम्ही लोनवरती गाडी घेताय तर तुम्ही 50-60 हजार रुपये भरून बाकीचं लोन करून ही गाडी खरेदी करू शकता. पूर्ण डिटेल माहितीसाठी तुम्ही स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या नंबरवर कॉल करून गाड्याचे फोटो वगैरे मागून घेऊ शकता. तर अशोक लिलँड नंतर परत नेक्स्ट गाडी पण अशोक लिलँडच आहे, दोस्त. <clears throat> तर ही जी गाडी मित्रांनो 2019 मॉडेलची आहे, 4 बोल्टी गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये, प्रत्येक वेळ गाडी इकडून तिकडून दाखवण्यात काही अर्थ नाही आहे. आता आपण ऑफर किमतीवरती येऊ. <coughs> तर हिचा ऑफर 6,25,000 रुपये ऑफर प्राईज आहे, आस्किंग प्राईज आहे. जर तुम्ही समोरामोर आला, गाडी फायनल केली तर 6,25,000 रुपये तुम्हाला द्यायचे नाही आहे, याच्यामध्ये कमी करू. लोनवरती गाडी खरेदी करायची असेल तर तुम्ही हेच 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट करून गाडी खरेदी करू शकतात. MH 28मध्ये गाडी आहे. नेक्स्ट गाडी बघू, MH 21मध्ये आहे, अशोक लिलँड दोस्त आहे. 2014 मॉडेलची गाडी आहे, 4 बोल्टी गाडी आहे मित्रांनो. छान कंडिशनमध्ये गाडी आहे. 2014. हिचा ऑफर प्राईस जो आहे 7,40,000 रुपये, बट समोरामोर तुम्ही आलात तर याच्यामध्ये कमी केलं जाईल. आणि मित्रांनो सॉरी, 7 लाख रुपये नाही आहे, 4 लाख रुपये. 4 लाख रुपये ऑफर आहे. चुकून झालं माझ्याकडनं. 4 लाख रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. याच्यामध्ये समोरासमोर जे होईल ते कमी होईल. गाडी चार बोल्टी गाडी आहे, 2014चं मॉडेल आहे. नेक्स्ट गाडीवरती येऊ. MH 20मध्ये गाडी आहे, औरंगाबाद पासिंगमध्ये गाडी आहे. अशोक लेलँड दोस्त, चार बोल्टी गाडी ही. 2017 मॉडेल आहे की 2017 मॉडेलची गाडी आहे. 5,25,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे मित्रांनो. समोरासमोर त्या ऑफरमधून कमी होईल. तुम्हाला जर लोनवरती गाडी खरेदी करायची आहे तर 50 ते 60 हजार रुपये तुम्हाला ह्या गाडीसाठी डाऊन पेमेंट करावं लागेल. बाकीचं लोन होऊन जाईल. 4 ते 5 दिवस लागतात लोनच्या प्रोसेस कंप्लीट व्हायला. <coughs> नेक्स्ट गाडीवरती हो. तर नेक्स्ट गाडी आहे MH 19मध्ये, 2018 मॉडेलची गाडी आहे. या गाडीचा ऑफर प्राईस 5,50,000 रुपये ठेवलेला आहे. 5,50,000 ऑफर प्राईज आहे. बैठकीत कमी वगैरे होईल. 50-60 हजार रुपये तुम्ही ह्या गाडीसाठी डाऊन पेमेंट करू शकता. बाकीचं लोन केलं जाईल. गाडी चार बोल्टी गाडी आहे. तर मित्रांनो, MH 13मध्ये गाडी आहे. अशोक लिलँड दोस्त आहे. MH 13मध्ये 2022 मॉडेलची गाडी आहे. पाच बोल्टी गाडी आहे. 7,50,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर आहे. बैठकीत कमी वगैरे होईल. 50-60 हजार रुपये डाऊन पेमेंट केलं की तुम्ही ही गाडी लोनवरती खरेदी करू शकता. त्यानंतर MH 12मध्ये गाडी आहे. टाटा एस आहे. MH 12 Pune पासिंगमध्ये गाडी आहे. गाडी छान कंडिशनमध्ये आहे. मित्रांनो, ही गाडी 2016 मॉडेलची गाडी आहे. 2016 मॉडेलची गाडी आहे. 5,50,000 रुपये या गाडीचा ऑफर आहे. पाच बोल्टी ही गाडी आहे, है ना? 5,50,000 ऑफर नाही आहे, 3,50,000 रुपये ऑफर आहे. इथं लिहिण्यामध्ये थोडंसं इकडं तिकडं झालेलं आहे. तर 3,50,000 रुपये ह्या गाडीचा ऑफर प्राईज आहे. पाच बोल्टी, पाच बोल्टी घरी <coughs> असं काही लिहून नका ठेवू रे एका लाईन.